नंदुरबार जिल्ह्याला पालकमंत्री कधी मिळणार? महायुतीत पालकमंत्रीपदावरून रस्सीखेच. महाराष्ट्रात भाजप महायुतीचे सरकार स्थापन झाले असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे विराजमान आहेत. या सरकारचा मंत्रिमंडळ विस्तार झाला आहे. तसेच हिवाळी अधिवेशन देखील पार पडले आहे. मात्र जिल्ह्यांना पालकमंत्री अद्याप मिळालेले नाहीत. त्यामुळे पालकमंत्री पदावरून महायुतीत रस्सीखेच असल्याचे बोलले जात आहे. नंदुरबार जिल्ह्याला अद्याप पालकमंत्री मिळत नसल्याने राजकीय वर्तुळात यावर चर्चा सुरू झाली आहे. महायुतीतील प्रमुख पक्ष भाजपा तसेच शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्यातील नेत्यांमध्ये पालकमंत्री नियुक्तीवर विचारमंथन सुरू आहे. स्थानिक कार्यकर्त्यांचे आणि जनतेचे म्हणणे आहे की नंदुरबार जिल्ह्याला एक सक्षम व प्रभावी पालकमंत्री मिळावा, जो येथील समस्यांवर लक्ष केंद्रित करू शकेल. नंदुरबार जिल्ह्यातील लोकसंख्या व राजकीय परिस्थिती लक्षात घेतल्यास पालकमंत्रीपदाच्या नियुक्तीचा जिल्ह्याच्या विकासावर मोठा प्रभाव पडू शकतो. यामुळे स्थानिक समस्यांसाठी अधिक निधी मिळण्याची शक्यता निर्माण होईल. तरीही महायुतीतील अंतर्गत संघर्षामुळे या मुद्द्यावर अंतिम निर्णय लांबणीवर पडला आहे. काही सूत्रांचे म्हणणे आहे की जिल्ह्यात भाजपचे दोन आमदार असून पालकमंत्री भाजपचाच असावा, असे जिल्ह्यातील भाजप नेत्यांचे म्हणणे आहे. तसेच शिवसेना शिंदे गट व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट यांच्याकडून पालकमंत्रीपदाची मागणी होत आहे. त्यामुळे या संदर्भातील निर्णय लांबणीवर पडल्याची चर्चा सुरू आहे. आता नागरिकांच्या व राजकीय विश्लेषकांचे लक्ष या मुद्द्यावर लागले आहे. पालकमंत्री नेमण्याच्या संदर्भातील अंतिम निर्णय कधी होईल याची उत्सुकता सर्वत्र वाढली आहे.